मला त्या सिक्युरिटी गार्डने माझ्या डोक्यात मारलं. माझ्या अं, या या ठिकाणी जो माझा डोळा आहे हा पूर्ण निकामी झालेल्या अवस्थेत तुम्हाला दिसतो दिसतोय आणि डोक्यात मारल्याच्या नंतर मला दोन दिवस मी शुद्धीवर नव्हतो आणि सिक्युरिटी गार्ड त्यांना मनुष्यच वाटत नाही. ते खरं तर पाहिलं तर सिक्युरिटी कसं कशाला म्हणतात? जो अ, अम, सामान्य माणूस आहे ज्याला सुरक्षा दिली जाते, हे सुरक्षा नसून हे जनतेचे भक्षक आहे. पालकमंत्री विखे पाटील व खासदार सुजयदादा विखे पाटील यांना मी असं आवाहन करतो की मी आपल्या राहता तालुक्यातील एक सामान्य मतदार आहे आणि माझ्या बाबतीत जर अशा प्रकारची घटना घडत असेल तर बाकीच्या ठिकाणाहून जे पेशंट आपल्याकडे येतात यांच्यात अतिशय भीती निर्माण होऊन ती मी रिसर मान्य जिल्हाधिकारी साहेब, त्याच्यानंतर धर्मादाय आयुक्त विद्यापीठ यांना अ, लेखी तक्रार देणार आहे. तसेच मी माहितीच्या अधिकारी अधिकाराखाली आज त्यांना पत्रही दिलेले आहे. बघूया त्यांचं आता उत्तर काय येत आहे. नाही काही उत्तर आलं तर मी माझी आत्मदहन करण्याचं ठरवलेलं आहे. ही घटना सात पाच दोन हजार चोवीस साडे सायंकाळी साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान घडलेली आहे आणि हा सर्व प्रकार विखे पाटलांचा अ, जो दवाखाना आहे या सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे.
किती लोकांनी मारहाण केली तुम्हाला त्या दवाखान्यासमोर?
अ, मला साधारणतः दहा ते बारा लोकांनी मारहाण केली. काही युनिफॉर्म मध्ये होते, काहींच्या युनिफॉर्मवर नाव वगैरे काही नव्हतं, काही साधे वेशात होते. म्हणजे ते सुरक्षा रक्षक नव्हतेच असे मला वाटतं. ते गुंड प्रवृत्तीचे लोक विखे पाटील
मारहाण करत असताना तुम्ही त्यांना विनंती केली नाही का, मला मारू नका किंवा तुम्ही का मारता आहात असं काही त्यावेळेस त्यांच्या काय म्हणणं
अहो, मी त्यांच्या पाया पडत होतो की दादा मला कृपया मारू नका, माझं काही चुकलं असेल तरी. पण ते त्या मनस्थितीत नव्हते, ते मला फार मारलं. परंतु एवढेही करून मी त्यांच्या पाया पडत देखील असताना त्यांनी माझी अं, याची अं, माणुसकीची एक लक्षात घेतलेली नाही.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड. आज आपल्याला एक महत्वाची इन्सिडेंट ऐकायची आहे, एक महत्वाची घटना घडलेली आहे. काय नाव आहे आपलं?
माझं नाव दत्तात्रय चांगदेव सोनवणे. मी प्रवरा हॉस विखे पाटलांच्या प्रवरा हॉस्पिटलमध्ये एका खाजगी कामानिमित्त गेलो असता तिथे अं, ज्या पद्धतीनं पंतप्रधानांना अं, पंतप्रधानाचा दौरा असतो त्यावेळेस म- घुसतानी अं, खिसे चेक केले जातात, त्याच पद्धतीनं आता त्या हॉस्पिटलमध्ये सुरक्षा व्यवस्थेचा कारभार चालू झालेला आहे. आणि आम्ही त्या सुरक्षा व्यवस्थेला विचारण्यासाठी गेलो असता तिथल्या सुरक्षा व्यवस्थांनी मला कोपरांनी मारहाण केली आणि नंतर दहा बारा अं, सुरक्षा रक्षकांना बोलून त्यांच्या काचेच्या गेटपासून तर सुरक्षा विभागा विभागापर्यंत अतिशय बेदम मारहाण मला अं, झालेली आहे. आणि त्या बेदम मारहाणीमध्ये माझा जो डोळा आहे तो डोळा निकामी झालेला आहे. दोन सात तारखेला ही घटना घडलेली आहे. आता मी थोडं शुद्धीवर आल्यामुळे माझ्या डोक्यालाही मार लागलेला आहे. अं, त्यामुळे मी आपणाला अं, ही घटना सांगू इच्छितो. विखे पाटील अं, यांचा जो अं, लोणी येथील प्रवरा दवाखाना आहे, या दवाखान्यात ही घटना घडलेली आहे. यानंतर मी कायदेशीररित्या लोणी येथील पोलीस स्टेशनमध्ये ए पी I Kailas Wagh यांच्याकडे तक्रार देण्यासाठी गेलो. तेथील कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी सांगितलं की तुम्ही अगोदर दवाखाना करा व नंतर मी तुमची कंप्लेंट घेतो. परंतु मी दुसऱ्या दिवशी गेलो असता मी लेखी अर्ज ए पी I साहेबांकडे दिलेला आहे आणि तिथे प्रवरा हॉस्पिटलमध्ये जे काही सी सी टी व्ही बसवलेले आहे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये महाराणींचे पूर्ण कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. मी त्यांच्याकडे मागणी केली की ज्या दहा बारा लोकांनी माझ्यावर हल्ला केला आहे त्या लोकांना तुम्ही तात्काळ अटक करा. पण अजूनपर्यंत मी A P I Kailas Wagh Loni येथील ते अतिशय प्रचंड विखे पाटलांच्या दहशतीखाली आहे, कारण त्यांनी अद्यापर्यंतही त्या लोकांवर गुन्हा दाखल केलेला नाही.
कोणाकडे मागणी केली?
सीसीटीव्ही फुटेजचे एव्हिडन्स उपलब्ध असताना देखील ते जर त्या कर्मचाऱ्यावर जर दाखल करत नसेल तर मग या मतदारसंघामध्ये ही जी गुंडागिरी चाललेली आहे आणि विशेषतः बाब म्हणजे या मतदारसंघाचे पालकत्व ज्यांनी सांभाळलेलं आहे राधाकृष्ण विखे पाटील यांनी या घटनेकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे की आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याच माणसाला जर मारहाण होत असेल तर या यापेक्षा दुसरी शोकांतिका काय म्हणावे लागेल.
पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही तक्रार घेऊन गेल्यानंतर तक्रार काय सांगितली आणि तिथला रिस्पॉन्स कसा होता?
पोलीस स्टेशनमध्ये मी गेल्याच्या नंतर मला अगोदर ते म्हणे तुम्ही दवाखान्यात जा आणि दवाखान्यात जाऊन गेल्याच्या नंतर जाऊन आल्याच्या नंतर आम्ही तुमची तक्रार घेतो. मी दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गेलो, त्यांनी माझं मेडिकल करण्यासाठी पोलीस स्टेशननी ग्रामीण रुग्णालय लोणी या ठिकाणी पत्र दिलं. तिथं medical M L C report माझा हे करण्यात आला आणि पी आय वाघ साहेब जे आहे, ए पी I वाघ साहेब यांनी माझ्या कोणी लेखी घेतलं. मी त्या लेखीमध्ये असं म्हणणं दिलेलं आहे की मला प्रवरा हॉस्पिटलमध्ये जे काही माझ्या बाबतीत प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराचे सीसीटीव्ही फुटेज मिळावे. परंतु
काय म्हटले?
ते म्हणे मी यावरती चौकशी करतो, परंतु ते तेही या लोणींच्या ज्या विखे पाटलांच्या दहशतीखाली असल्यामुळे फारसे काही त्यांनी माझ्याकडे गांभीर्याने लक्ष दिलेले नाही.
नाही. म्हणजे हा एकंदरीत राजकीय दबाव, विखेंच्या दबावामुळं तुमच्या बाबत अन्याय होतोय असं वाटतंय का?
हो, निश्चितच माझ्याच बाबत नाही तर आपल्या जो मतदारसंघ आहे या पूर्ण मतदारसंघामध्येच होतो. परा दिवशी मी या राहत्यामध्येच एका फोटोग्राफ्स मध्ये गेलो होतो, त्यावेळेस तेथील तो फोटोग्राफ्स देखील म्हणला का माझ्या आणि माझ्या मेवण्याची अशीच वाद सिक्युरिटी बरोबर झालेली आहे. हे सिक्युरिटी नसून हे सुरक्षा विभागाचे निष्ठे त्यांनी कपडे पोशाख परिधान केलेले आहे आणि त्यातून त्यांची गुंडगिरी त्या ठिकाणी लपलेली आहे. हे गुंड त्यांनी पोचलेले आहे. त्याचं कारण असं आहे की त्या त्यांना दोन हजार पेशंट हे करावं लागतात, अं, दाखवावं लागतात त्यांच्या विद्यापीठासाठी. मग आप- जे पेशंटचे नातेवाईक येतात त्यांनाच मारायचं, तिथं ऍडमिट करायचं, म्हणजे ती संख्या वाढली जाते. असा जो काही प्रकार चाललाय तो थांबवला गेला पाहिजे आणि हा प्रकार जर थांबला नाही तर मी आत्मा आत्मदहन करणार आहे, याची नोंद घ्यावी.
अ, तुम्ही गेल्यानंतर तिथं कोणी अ, त्यांचे वरिष्ठ म्हणजे त्या अ, प्रवरा ग्रामीण रुग्णालय किंवा त्या विद्यापीठाच्या कोणी वरिष्ठांशी भेट किंवा तुम्हाला कोणाचे फोन, चर्चा काही?
हो, निश्चितच. मी राजेंद्र अ, विखे साहेबांचा नंबर त्या ठिकाणी मागितला. तिथले जे अ, कोण एच आर होते त्यांनी मला नंबर दिला, पण तो राजेंद्र विखे पाटलांचा नंबर नसून तिथला तो कोण आंडू मांडू पी ए होता त्याचा नंबर होता. त्यांना मी म्हटलं की अ, तुम्ही त्या कर्मचाऱ्यावर काय ऍक्शन घेतली, तर ते म्हणे आम्ही ते कर्मचारी अ, निलंबित करण्याच्या म, स्थितीत आहे. मी आज त्यांना फोन केला की तुम्ही जेवढे कर्मचारी अ, निलंबित केली त्यांची यादी मला पाठवा, परंतु अद्यापर्यंत त्यांनी काही अजून फोन केलेला नाही आणि यादी पण पाठवलेली नाही.
तुम्हाला त्या सिक्युरिटी गार्ड्सनी कुठं कुठं आणि किती मारलं आणि त्यावेळेस तुम्ही काय म्हणत होता त्यांना?
मला त्या सिक्युरिटी गार्डने माझ्या डोक्यात मारलं. माझ्या अं, या या ठिकाणी जो माझा डोळा आहे हा पूर्ण निकामी झालेल्या अवस्थेत तुम्हाला दिसतो दिसतोय आणि डोक्यात मारल्याच्या नंतर मला दोन दिवस मी शुद्धीवर नव्हतो आणि सिक्युरिटी गार्ड त्यांना मनुष्यच वाटत नाही. ते खरं तर पाहिलं तर सिक्युरिटी कसं कशाला म्हणतात, जो अ, अं, सामान्य माणूस आहे ज्याला सुरक्षा दिली जाते, हे सुरक्षा नसून हे जनतेचे भक्षक आहे, याबद्दल मी त्यांना अं, असे म्हणेल.
तर अ, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील किंवा खासदार सुजयदादा विखे पाटील यांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
पालकमंत्री विखे पाटील व खासदार सुजयदादा विखे पाटील यांना मी असं आवाहन करतो की मी आपल्या राहता तालुक्यातील एक सामान्य मतदार आहे आणि माझ्या बाबतीत जर अशा प्रकारची घटना घडत असेल तर बाकीच्या ठिकाणून जे पेशंट आपल्याकडे येतात यांच्यात अतिशय भीती निर्माण होऊन आपलं हॉस्पिटल बंद पडण्याच्या मार्गावर लगेचच अ, अ, बंद पडण्याच्या स्थितीत अ, होईल अशी मी त्यांना सांगतोय.
आता तुमच्यावर इतका अन्याय झालाय, मारझोड झाली, मारहाण झाली, ही विनाकारण झाली का?
हो, विनाकारणच झालेली, काही कारण नसताना झालेली.
मग आता याच्यावरती तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार?
याच्यावरती मी अ, रितसर मान्य जिल्हाधिकारी साहेब, त्याच्यानंतर धर्मादाय आयुक्त विद्यापीठ यांना अ, लेखी तक्रार देणार आहे. तसेच मी माहितीच्या अधिकारी अधिकाराखाली आज त्यांना पत्रही दिलेले आहे. बघूया त्यांचं आता उत्तर काय येत आहे. नाही काही उत्तर आलं तर मी माझी आत्मदहन करण्याचं ठरवलेलं आहे.
एकंदरीत अ, ही संपूर्ण घटना अ, केव्हा किती तारखेला घडली?
एकंदरीत ही घटना सात पाच दोन हजार चोवीस साडे सायंकाळी साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान घडलेली आहे आणि हा सर्व प्रकार विखे पाटलांचा अ, जो दवाखाना आहे या सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे.
किती किती लोकांनी मारहाण केली तुम्हाला त्या दवाखान्यासमोर?
अ, मला साधारणतः दहा ते बारा लोकांनी मारहाण केली. काही युनिफॉर्म मध्ये होते, काहींच्या युनिफॉर्मवर नाव वगैरे काही नव्हतं, काही साधे वेशात होते. म्हणजे ते सुरक्षा रक्षक नव्हतेच असे मला वाटतं. ते गुंड प्रवृत्तीचे लोक विखे पाटील पोचतात.
तुम्हाला मारहाण करत असताना तुम्ही त्यांना विनंती केली नाही का, मला मारू नका किंवा तुम्ही का मारता आहात असं काही त्यावेळेस त्यांच्या काय
अहो, मी त्यांच्या पाया पडत होतो की दादा मला कृपया मारू नका, माझं काही चुकलं असेल तरी, पण ते त्या मनस्थितीत नव्हते. ते मला फार मारलं, परंतु एवढंही करून मी त्यांच्या पाया पडत देखील असताना त्यांनी माझी अं, याची माणुसकीची एक लक्षात घेतलेली नाही.
विखे पाटलांच्या लोणीमधला हा प्रकार आहे. सात मे रोजी दत्तात्रय सोनवणे त्या ठिकाणी गेले आणि तिथं काय काय घडलं, पोलिसांनी काय केलं, दवाखान्यातील सिक्युरिटी गार्ड्सनी काय केलं हे तुम्ही सगळ्यांनीच ऐकलंय. आणि ही निश्चितच एक दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा करावा तितका निषेध थोडा आहे, कारण त्यांचा डोळा हा अतिशय गंभीररित्या या ठिकाणी दुखापत त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं या घटनेची प्रशासनानं देखील ऐन निवडणुकीच्या काळात, आचारसंहितेच्या काळात ही दखल घेऊन संबंधित सोनवणे यांना न्याय मिळणं हे महत्वाचं आहे. GodfatherMedia, लोणी Rahata.